श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी डॉक्टर सविता लांजेवार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी व्हेरिकोज व्हेन्स, त्याची लक्षणे, कारणे आणि ट्रीटमेंट याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुनंदा कांबळे ताईंनी व्हेरिकोज व्हेनवर एक व्हिडिओ बनवायला सांगितला होता, त्याच्यासाठी मी आज व्हेरिकोज व्हेनवर व्हिडिओ बनवत आहे. आपल्या शरीरामध्ये अशुद्ध रक्त वाहून नेण्यासाठी शिरा असतात, म्हणजेच व्हेन्स असतात. पायामध्ये अशुद्ध रक्त वाहून नेण्यासाठी दोन मोठ्या शिरा असतात. जर काही कारणांमुळे ह्या शिरा व्यवस्थित रक्तवहन करू शकल्या नाही किंवा त्यांचा फ्लो बॅकवर्ड आला तर त्यामुळे त्या फुगतात आणि त्यालाच आपण व्हेरिकोज when असं म्हणतो. बऱ्याच जणांमध्ये पायाच्या पोटऱ्याच्या साईडला व्हेरिकोज व्हेनचं असं जमा झालेलं दिसतं, पण बऱ्याच वेळा दिसत सुद्धा नाही, तरी सुद्धा व्हेरिकोज व्हेन्स असू शकतो. तुम्ही बघू शकता ह्या फोटोमध्ये पायाच्या पोटऱ्याच्या साईडला कसं शिरांचं असं जाळ तयार झालं आहे. बारीक बारीक ज्या आहेत त्या छोट्या छोट्या व्हेन्स आहेत, ज्या निळ्या, हिरव्या, जांभळ्या रंगाच्या दिसत आहेत. अशा प्रकारे याला व्हेरिकोज व्हेन्स शिराजाल असे म्हणतात. पायाच्या ठिकाणी, घोट्याच्या ठिकाणी काळसरपणा कालांतराने दिसून येतो. ह्या स्टेजला याची ट्रीटमेंट नाही झाली तर कालांतराने तिथे अल्सरसुद्धा तयार होतो. जास्त वेळ उभे राहिल्याने किंवा पाय लोंबकळत ठेवल्याने ज्या ह्या मोठ्या पायावरच्या शिरा असतात, ज्याच्यामध्ये त्या झडपा असतात, त्या निकामी होण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे सतत उभं राहणं किंवा पाय लोंबकळत बसणं असं टाळावं. त्याच्यानंतर ज्यांच्यामध्ये वजन वाढलेलं आहे, लठ्ठपणा आहे, प्रेग्नन्सीमध्ये वजन वाढल्यामुळे किंवा बऱ्याच जणांमध्ये मासिक पाळीच्या वेळेस जे हार्मोनल चेंजेस होतात, काही जणांमध्ये गर्भनिरोधक गोळ्यांचा वापर केल्यामुळे सुद्धा असे व्हेरिकोज व्हेन्स दिसून येतात. हाय हिलचे चप्पल घातल्यामुळे सुद्धा असं होऊ शकतं. जेवणामध्ये मिठाचं प्रमाण जास्त असणं, स्मोकिंग करणं, मद्यपान करणं, अव्यायाम म्हणजे कुठल्याही प्रकारचा व्यायाम न करणं. व्हेरिकोज व्हेन्स ह्या अनुवांशिकतेने सुद्धा होऊ शकतात.
ह्या चित्रामध्ये तुम्ही बघू शकता व्हेरिकोज व्हेनच्या ज्या स्टेजेस असतात त्या कशा आहेत. सुरुवातीला शिराजाल हा कमी प्रमाणात दिसतो, त्याच्यानंतर हळूहळू त्या शिराजालमध्ये म्हणजे व्हेरिकोज व्हेन्समध्ये वाढ होते आणि शेवटी हे व्हेरिकोज व्हेन्स अल्सरमध्ये कन्वर्ट होऊ शकतात.
म्हणून सुरुवातीच्याच लक्षणांमध्ये जर ट्रीटमेंट सुरू केली तर ही वेळ येणार नाही.
आता जाणून घेऊयात व्हेरिकोज व्हेन्सची लक्षणं काय आहेत. तर सर्वात पहिले ज्या ठिकाणच्या पायाकडच्या ज्या शिरा आहेत त्या अशा मोठ्या फुगलेल्या दिसतात, त्या निळ्या आणि जांभळ्या दिसायला लागतात, आजूबाजूला त्याच्या सूज येते, त्याच्यानंतर पाय दुखतो, पोटऱ्या दुखतात, बऱ्याच जणांचे रात्रीच्या वेळेस पाय जास्त प्रमाणात दुखतात, दिवसभराचा थकवा आहे असं समजून त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. काही वेळेस ही सूज इतक्या प्रमाणात वाढते की त्या ठिकाणी खाज सुद्धा येते आणि याची पुढची स्टेज म्हणजे खाज जास्त खाजवल्यामुळे तिथे अल्सर सुद्धा होण्याचे चान्सेस असतात. आता जाणून घेऊया की व्हेरिकोज व्हेन्सचं जे निदान आहे म्हणजे डायग्नोसिस आहे ते कसं करावं. तर याच्यासाठी कलर डॉपलर म्हणून एक टेस्ट असते, त्याच्यामध्ये सगळ्या ज्या व्हेन्स असतात त्याची स्टडी केली जाते आणि त्याचं कारण शोधलं जातं. याच्यावर काय उपचार आहे? तर सुरुवातीला जर व्हेरिकोज व्हेन्स आपल्याला समजलं तर स्टॉकिंग म्हणजे मोजे घालायला देतात. पायापासून मांडीपर्यंत हे मोजे दिवसभर घालायचे असतात. कंटिन्यू जर 2 आठवडे वापरलं तर रात्रीचे जे पाय दुखतात ते पाय दुखणं सुद्धा कमी होतं. याच्यामध्ये आधुनिक उपचारामध्ये जर गेलं तर सर्जरी असतात, त्याच्यामध्ये रेडिओ फ्रिक्वेन्सी असते, स्क्लेरोथेरपी असते, छोट्या छोट्या ज्या व्हेरिकोज व्हेन्स असतात त्यांच्यासाठी लेझर ट्रीटमेंट असते, त्याच्यानंतर फ्लेबोक्टॉमी असते म्हणजे ती जी व्हेन आहे तीच काढून टाकतात. आता जाणून घेऊयात की व्हेरिकोज व्हेन्स होऊच नाही म्हणून काय काळजी घ्यावी. तर सर्वप्रथम नियमित व्यायाम करावा, पायाची स्ट्रेचिंग करावी, मिठाचे अतिप्रमाणामध्ये सेवन करू नये, स्मोकिंग करू नये, मद्यपान करू नये, हाय हिल्स जर वापरत असतील तर ते टाळावे, सैल कपडे घालावे, टाईट कपडे घालू नये, लठ्ठपणा असेल तर वजन कमी करण्याचा प्रयत्न करावा, हार्मोन्सच्या गोळ्या कमीत कमी टाळलेल्याच बऱ्या. त्याच्यानंतर रोजच्या रोज पायाला मालिश करणं जरुरी आहे. रात्रीच्या वेळी पायाखाली उशी घ्यावी.
आहारामध्ये तंतुमय पदार्थांचा समावेश करावा. बद्धकोष्ठता होणार नाही याकडे लक्ष द्यावे, कारण बद्धकोष्ठतेमुळे पायाच्या व्हेन्सवर प्रेशर पडले जाते आणि त्यामुळे व्हेन्स फुगण्याचे आणि व्हेरिकोज व्हेन्स होण्याचे चान्सेस असतात. त्याच्यानंतर आहारामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी असलेल्या पदार्थांचा समावेश करावा. त्याच्यानंतर घरच्या घरी जर सुरुवातीच्या स्टेजमध्ये तुम्ही ॲपल सिडर व्हिनेगर जे असतं ते एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा टाकून पिऊ शकता किंवा ॲपल सिडर व्हिनेगर हे ज्या ठिकाणी सिराजाल दिसतात त्या ठिकाणी त्याच्या हलक्या हाताने मालिश करू शकतात. मालिशसाठी तुम्ही ऑलिव्ह ऑइलसुद्धा यूज करू शकता, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई ॲड करू शकतात. हे जे तेल आहे ते थोडंसं कोमट करायचं आणि नंतर त्याने मालिश करायची. मसाजसाठी तुम्ही अजून एक करू शकता. एक कप पाण्यामध्ये एक मूठभर ओवा घ्यायचा, तो चांगला उकळू घ्यायचं पाणी आणि त्याच्यानंतर गाळून त्याच्यामध्ये झेंडूचे तेलात एक एक थेंब आणि गुलाब तेल एक थेंब असं टाकून त्या तेलाने पूर्ण ज्या ठिकाणी शिराजाल आहे त्या ठिकाणी मालिश करायची. असं कमीत कमी 3 ते 6 महिने करायचं, सकाळी आणि रात्री. आता जाणून घेऊयात आयुर्वेदामध्ये याची काय ट्रीटमेंट आहे. आयुर्वेदामध्ये सिराजाल, व्हेरिकोज व्हेन्स याच्यामध्ये वातदुष्टी, कारण की रक्त वाहून नेणं हे वाताचं काम आहे, ते व्यवस्थित वाहून जात नाही म्हणून ते वाताची दृष्टी समजली जाते. त्याच्यानंतर रक्त आणि पित्तदुष्टी, याच्यामध्ये रक्ताचं गाठी बनणे आणि जर पित्त वाढलं शरीरात तर रक्तदुष्टीही होतेच. त्याच्यामुळे ह्या तिघांचे हे तिन्ही दोष लक्षात ठेवून ट्रीटमेंट केली जाते. जर तुम्ही सुरुवातीला ट्रीटमेंट घेतली तर लवकरच फायदा होतो. याच्यामध्ये कुठली मेडिसिन दिली जातात तर कैशोर गुगुळ, यकृतावर काम करणारी आरोग्यवर्धिनीसारखी औषधे, त्याच्यानंतर नित्यानंद रस, सारीवाद्यासव, मंजिष्ठादी काढा यासारखी औषधे खूप छान काम करतात. तुम्ही जवळच्या वैद्याला भेटले तर ते जलौकावचरण म्हणजे जळवा लावतात मांडीच्या वरच्या साईडला. जलोका ही शरीरातील अशुद्ध रक्त शोषून घेते आणि रक्तसंवहन व्यवस्थित होण्यास मदत होते. याच्यानंतर रक्तप्रसादन म्हणजे रक्तप्रसादन करणारी औषधं याच्यात वापरली जातात. तुम्ही डाळिंबचा रस सुद्धा घेऊ शकता किंवा डाळिंबातील अवलेह असं मिळतं ते सुद्धा घेऊ शकतात. पित्तदोष याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे विरेचन नावाचं एक पंचकर्म असतं ज्याच्यामध्ये जुलाबाचं औषध दिलं जातं.
पंचकर्मापैकी यामध्ये आपण विरेचन पंचकर्म, रक्तमोक्षण जे आपण जलोकाने करतो ते एक सांगितलं आहे. त्याच्यानंतर स्नेहन, स्नेहन म्हणजे मालिश करायची. ज्या ठिकाणी सिराजाल आहे त्या ठिकाणी प्रसारणी तेल किंवा पिंड तेल यापैकी एका तेलाने हलक्या हाताने कोमट करून मालिश करायची. त्याच्यानंतर त्या ठिकाणी शालिषष्टिक पिंडस्वेद, जे साठीचे भात असतो तो असा पुरचुंडी बांधून शिजवून घ्यायचा आणि त्याला पुरचुंडी बांधून दुधामध्ये बुडून त्याचा शेक त्या ठिकाणी द्यायचा. त्याच्यानंतर महामंजिष्ठादी त्याचे जे इन्ग्रेडियंट्स आहे त्याचासुद्धा काढा बनवून नळीने त्याचा शेक द्यायचा. हे सर्व ट्रीटमेंट तुम्ही आपल्या जवळच्या वैद्याला भेटून नक्कीच करून घेऊ शकता. आयुर्वेदामध्ये याचे खूप छान रिझल्ट आहे.
अशा स्थितीमध्ये पाठीवर झोपून आपले पाय भिंतीच्या दिशेने असे वर उचलावे. सपोर्टसाठी तुम्ही कुशनचा सुद्धा वापर करू शकता. ही पोज 5 ते 15 मिनिट करावी. याच्यामुळे ज्या थांबलेले रक्त आहे ते सुरळीतपणे वाहण्यास मदत होते. ताडासनामुळे पोटऱ्याच्या मांसपेशी आणि रक्तवाहिन्याला ताकद मिळते. नौकासनामुळे तळपायाकडील जाणारे रक्तवाहिनी आहेत त्या ठिकाणी रक्त साचून न राहता त्याचा फ्लो व्यवस्थितरित्या हृदयाकडे होतो. पोटातील गॅसमुळे त्याचं प्रेशर मसल्सवर येतं आणि त्याचा परिणाम रक्तवाहिन्या सुरळीतपणे रक्तवहन करू शकत नाही. पवनमुक्तासनामुळे हे एक्स्ट्राच्या वाताचं प्रेशर कमी होतं आणि रक्तवाहिन्या सुरळीतपणे रक्तवहनाचं काम करू शकतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये कमेंट करा. मी नक्कीच त्या विषयावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. Thank you.